मित्रो नमस्कार. आज पुन्हा आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आपला मित्र चेतन पाटील यांची IDBI बँकेत असिस्टंट मॅनेजर म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे त्याच्या टाळ्या वाजवून आणि चेतनला बुके पण देतो. हो, बस बस. 3-4 दिवसांपूर्वीच आपली भेट झाली तेव्हा प्रभाकरचा निकाल आला होता, त्यानंतर चेतनचा निकाल आला. असं सगळ्यांचा कंटिन्यू निकाल यायला आता सुरुवात झालेली आहे. आता समोर जे सगळे दिसत आहेत याच्यापैकी 20-25 जण असे आहेत, त्यांचा निकाल लगेच 2-3 महिन्यात येणार आहे. एवढे सगळे मेहनत घेत आहेत, त्याच्यामुळे आपली आज भेट झाली. चेतनला बघितलं होतं तुम्ही, वरच्या लॅबला बसायचा आणि मला वाटतं एकदा भेटायला आला होता तेव्हा जागा शिल्लक नव्हती आपल्याकडे. मग मी त्याला सांगितलं होतं जागा नाही. मग नंतर तो त्याच्या एक मित्राला घेऊन आला आणि मग नंतर 1.5-2 महिन्यापासून वरती बसत होता. पहिले 1-2 मार्कांसाठी बँकेच्या एक्झाम त्याच्याही राहिल्या होत्या. त्याच्यानंतर आता असिस्टंट मॅनेजर म्हणून सिलेक्शन झालं. कदाचित पहिले जर क्लर्क म्हणून झाला असता तर त्या आनंदात तो ड्युटीमध्ये लागून गेला असता. आणि बँकेचा जॉब असा आहे, एकदा लागलं तर काही अभ्यासात टाइम भेटत नाही. कदाचित 1-2 मार्काचं राहिलं तर फायदा असा झाला का असिस्टंट मॅनेजर बनला. आता एवढा कमी वयात तो बनलेला आहे आणि विशेष म्हणजे बँकेत लागलेला आहे. जे अभ्यास करतायत त्या बाकीच्यांना माहिती आहे बँकेत लागणं किती कठीण आहे. MPSC पेक्षा पण कठीण आहे, कारण आपलं गणित बुद्धिमत्ता अवघड असतं. म्हणजे आपण पोलीस होऊन जातो तरी पाढे पाडत नाही आपण, आणि गणित बुद्धिमत्ता एकदम फास्ट लागतं बँकेला, बघूनच उत्तर यायला पाहिजे एकदम कमी वेळेत. त्यामुळे आता बँकेमध्ये लागण्याचं, स्टाफ सिलेक्शनतून पास होण्याचं आपल्या मराठी मुलांची टक्केवारी वाढलेली आहे. त्यामुळे बँकेत लागला हे आपल्या सगळ्यांसाठी एक आदर्श आहे. पोलीस किंवा इतर सगळ्या परीक्षांमध्ये तर खूप जण लागतात सरळ सेवा, पण बँकेच्या एक्झाममध्ये कमी जण लागतात. त्यामुळे ज्यांचे जास्तीत जास्त गणित बुद्धिमत्ता चांगलं आहे अशा लोकांनी आता बँकिंगकडे पण वळायला काही हरकत नाही. आणि फोकस ठेवा, टार्गेट ठेवा. कोणती तरी परीक्षा टार्गेट करायचं एक महिना 2 महिन्यात तर पूर्ण जबरदस्त प्लॅनिंगने अभ्यास केला ना परीक्षा पास करता येते. आता बरेच जणांना बँकिंग सांगितलं डायरेक्ट नाही म्हणून देतात, काही जणांना MPSC सांगितलं डायरेक्ट नाही म्हणून देतात. पण काहीतरी फोकस ठेवा. कॉमन अभ्यास करतात आणि अचानक पेपरला जातात, मग तो आपल्याला निकाल येत नाही. त्याच्यामुळे याच्यातून तुम्हाला एक आदर्श तुमच्या समोर पुन्हा राहील निर्माण झालेला की कोणीतरी आपल्या मधला व्यक्ती बँकेत पास झाला. खरं तर बँकेसाठी लागायला बॅकग्राऊंड वेगळा असतोय, तर तो मराठी मीडियममध्ये शिकून पास झालेला आहे. ओके, मराठी मीडियममधून शिकून त्याने बँकेची एक्झाम पास केली. ग्रामीण भागात तुमच्यासारखं शिक्षण झालं. आपल्या सगळ्यांचं जे म्हणणं आहे तुमचं पण आणि जे व्हिडिओ ऐकतील त्यांचंही की सर ग्रामीण भागात होतो आणि गणिताचे शिक्षक शिकवायचे नाही मग कच्चा राहून गेलं, असं नाही आहे मित्रांनो. गणित कच्चं राहिलं का आपलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास समजतं, भूगोल बी कच्चच होतं, विज्ञान बी कच्चं, सगळे विषय कच्चे होते आपल्या अभ्यासाला लागले असं समजते ते आता करावं लागतं ते. त्याच्यामुळे चेतनला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि त्याच्या भावी वाटचालीसाठी अजून तो मोठ्या पदावर जाईल असं आपण त्याचं हे करू. आता त्याची ड्युटी जळगाव, नगर किंवा औरंगाबाद या तीन जिल्ह्यांमध्येच राहणार आहे. आणि वेगळा दरारा राहतो, लक्षात ठेवा. तुम्ही वेगळ्या राज्यात IAS असण्यापेक्षा आपल्या भागात चालेल, पोलीस, तलाठी, बँकेत राहा, वेगळा दरारा राहतो. आपले लोक आपल्याला सन्मान देतात, मान देतात आणि तो सन्मान घ्यायची सवय नसते ना आपल्याला, बेकार वाटतं. त्याच्यामुळे चेतन, काही सांगशील यांना अभ्यासाचं? मी प्रश्न विचारतो, चेतन उत्तर देईल, चालेल का? मी प्रश्न विचारेल. हा, चेतनलाच बोलू द्या मग. ओके, मग एकदम भारी. हो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मी वंदन करतो. मी इकडे म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी आलो होतो इकडे. मी अगोदर इथं होतो छत्रपती संभाजीनगरला. माझं BE mechanical engineering झालं आहे. त्यानंतर मी बँकिंगकडे जाण्याचं, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात मुलं बँकिंग आणि SSCकडे म्हणजे जात नव्हते अगोदर, एवढं नव्हतं. मी बँकिंग करण्याचं ठरवलं तेव्हा मी 2020ला छत्रपती संभाजीनगरला क्लास केला. क्लास करून म्हणजे 2-3 वर्ष आपलं कोरोना होता मध्ये. त्यानंतर मी घरी आलो. परत 2 वर्ष माझे पूर्ण घरीच गेले, न अभ्यास करता. परत मी तिकडे गेलो. नंतर 1-2 वर्ष तिकडे अभ्यास केला. काही काही म्हणजे एक एक दोन दोन मार्कांनी पोस्ट राहिली. बँकिंग म्हणजे एकदम फास्ट आहे, म्हणजे त्यात थोडीशी चुकी झाली तरी आपण कॉम्पिटिशनच्या बाहेर पडतो. तर एकच म्हणेल की process is more important than result. म्हणजे तुम्ही प्रोसेस करत राहा, रिझल्टची आकांक्षा नका करा. प्रोसेस करत राहा, आपोआप रिझल्ट होतो. तसंच आहे, आपले बरेच मुलं आहेत ना खेड्यातून येतात, पोलीस भरती वगैरे येतात, गावात असतात किंवा असतात, म्हणजे लोक म्हणतात की काय हो, काय पोलीस बनल्याशी, कलेक्टर बनल्याशी, म्हणजे असं म्हणत राहतात आणि आपल्याला एकदम निगेटिव्हिटी येते, म्हणजे आपल्याकडनं होईल का नाही होईल हे न पाहता आपण अभ्यास करत राहणं महत्त्वाचं आहे. अभ्यास करत राहा, यश आपोआप मिळतं. प्रोसेस करत राहा, एवढं सांगेल.
येतंय? चेतनच्या बोलण्यातून एक वाक्य लक्षात आलं ना, अभ्यास करत राहा, लोक काय बोलतील त्याचा विचार करायचा नाही आणि जो थांबला तो संपला. आपण बघतोय आपल्या समोर उदाहरण ते राहुल पाटील, सतीश पाटील पोलीस आहेत, अमळनेरला तरी अभ्यासाला रोज येत आहे. प्रभाकर अभ्यासाला तरी येतोय. आपला दिनेश, दिनेश सर यांना तुम्ही ओळखत नाही अजून. PSI एक मार्कासाठी गेलाय, त्याच्यापेक्षा बेस्ट टॅक्स असिस्टंट झालाय तो, आता मंत्रालयात जॉबला आहे आणि येत्या काळात तो क्लास 1, क्लास 2 ऑफिसर आहे तुमच्या समोर. म्हणजे आपल्या आजूबाजूचे सगळे आदर्श उदाहरण आहेत. आता आपण आदर्श कुठून घेण्याची गरज नाहीये. थांबला तो संपला. आणि जे सगळे प्रयत्न करतात ना, यांना निश्चित एक दिवस फळ मिळणार आहे, ते पुढे जाणार आहे, ते निश्चित आहे. जगातील एकमेव फील्ड हेच आहे, कष्ट करणे, फळ मिळणार. नंतर दुसरं सगळं इतर अनिश्चित आहे. आपण शेतकऱ्यांचे मुलं आहेत, किती दिवस कष्ट करतोय आणि पुढे काय भेटेल माहित नाही. मात्र अभ्यासात तसं नाही, अभ्यासात काही तुमचं कोणी नुकसान करू शकत नाही. कंटिन्यू अभ्यास करत राहा. परीक्षा पद्धत कशी होते, काय घोटाळे होता, काय होता याच्याकडे बघू नका. साधं ठेवू, 200 जागा असतील तर 100 जागा ते भरतील घोटाळे करून, पण 50 जागा आपल्याला आहेत, ते 25% जागांमध्ये आपण आहोत, त्यासाठी प्रयत्न करत राहा. आता सगळ्या परीक्षा ग्रुप सीच्या पण MPSC कडे आलेल्या आहेत.
पुढच्या परीक्षा तशा होणार आहे, त्यामुळे पुन्हा ओरिजिनल मुलगाच लागेल, ज्याचा जास्त अभ्यास आहे तोच पोरगा चालणार. आणि आपल्याला अभ्यासाला आता थोडंसं अजून एनर्जी येईल आपल्याला, कारण आता स्पर्धा ओरिजिनल आहे, MPSC द्वारे सगळ्या भरती होणार आहे. येते लक्षात? तर सगळ्यांना खूप शुभेच्छा आहेतच. पुन्हा पुढच्या 5-7 दिवसात आपण भेट होणार आहे. नवीन दोन तीन जणांचे निकाल येणार आहे, तोपर्यंत थांबूया. Thank you.